छत्रपतींना मानवंदना करून आज आपण ब्रह्मनाथ देवस्थानाच्या प्रांगणामध्ये आहोत. खरं म्हटलं तर या प्रांगणामध्ये आशीर्वाद घेण्यासाठी आलेले लोकसभेचे शिरूर लोकसभा मतदारसंघाचे सदगंडा शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील हे आपल्यासाठी नवीन नाही आहे. पंधरा वर्ष दोन हजार चार पासून दादांनी सतत आपल्या शिरूर खेड या दोन्ही मतदारसंघाचं नेतृत्व केलं आणि मधला पाच वर्षाचा काळ तुम्हाला सगळ्यांना ज्ञात आहे. आपण त्या ठिकाणी कमी पडलो आणि आपली संधी हुकली आणि म्हणूनसाठी या वेळेला आज या तालुक्याचे आमदार अतुलजी बेनके असतील, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित माजी आमदार शरदजी सोनवणे असतील, मी असेल, त्या ठिकाणी संजयजी काळे असतील, संतोष नाना आहेत, या ठिकाणी पांडुरंगजी पवार आहेत, सर्वच मान्यवर आम्ही एकत्रित जे आपल्याला दिसतोय फिरतोय ते ह्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, ज्यांची खऱ्या अर्थाने आज आपल्या देशात त्यांनी वेळोवेळी मागील दहा वर्षात आपल्याला दाखवून दिलं की आपली मान, भारत देशाचा सन्मान हा संपूर्ण जगभर मोठ्या करण्याचं काम केलं. करोनासारख्या काळामध्ये देखील आपल्याला लस देऊन या ठिकाणी प्रत्येकाच्या कुटुंबाला जीवनदान दिलं. आपण अनेक गोष्टीने अनेक गोष्टी बोलायला वेळ मिळेल, अजून अशी ही सुरुवात आहे, परंतु ज्या दादांनी पंधरा वर्ष आपलं नेतृत्व केलं त्या दादांना संधी मागच्या वेळेला हुकली आणि आपण सिरियलच्या नादामध्ये ज्या चूक आपल्याकडनं झाली, जशी मुंबईमध्ये राम नाईक साहेब वर्षानुवर्ष काम करणारा एक असं नेतृत्व जे सगळ्या संपूर्ण देशाला परिचित होतं, परंतु एक गोविंदासारखा येतो काय आणि आपल्या आकर्षणाने लोकांना वेड लावतो काय, परंतु त्या विभागाची जी घडी विस्कळली ती परत काय बसू शकली नाही. त्यामुळे आज आपल्याला विचार करायला लावणारी ही संधी आहे की आपण आपल्यातला माणूस, आपल्या हक्काचा माणूस जिथे जाऊन भांडू शकतो, बोलू शकतो, आपल्या भावासारखा, आपल्या वडिलांसारखा, आपल्या असणाऱ्या मित्रासारखा एक खंबीर नेतृत्व ज्यांना आपण संधी आज आपण देण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आज या ठिकाणी डिंगोरे गावचे पण सगळे, पिंपळगाव सिंदनाचे सुद्धा सरपंच, चेअरमॅन सगळे आलेले आहेत. समोर संतोष हंडारे, अजून अनेक कार्यक्रम करायचे आहेत. मला पत्रकार मित्रांना एवढंच सांगायचं आहे की अभी नहीं तो कभी नहीं, जर काम करणाऱ्या माणसाला संधी मिळाली नाही तर निश्चितपणाने जनता जनार्दननी जर योग्य रीतीने न्याय दिला नाही तर पुन्हा योग्य व्यक्ती आपल्या समोर येऊ शकणार नाही. त्यामुळे आपण सर्वांनी एकच ध्यास घ्यायचा आहे. आता आतमध्ये बाबाजींनी देखील आशीर्वाद दिला आणि हे आपलं सर्वात आधी काशी मानलं जाणारं असे हे देवस्थान आहे, ब्रह्मनाथाचं देवस्थान. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना सांगू इच्छिते की येणारी तेरा मेची जी तारीख आहे त्या दिवशी आपण एकच ध्यास घ्यायचा आहे की आपल्याला शिवाजीदादा आढळराव पाटील यांना नेतृत्व देऊन त्या ठिकाणी पाठवायचं आहे आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांदा त्या या देशाचं नेतृत्व करण्यासाठी आपल्याला संधी देत असताना दादा त्यांच्या साथीला हवे, आपल्या हक्काचा माणूस आपल्या साथीला हवा, हे सगळ्यांच्या मनात नातेवाईक असतील, आपले पै पाहुणे असतील, कोणी भरकटत असेल तर त्यांना भरकटू देऊ नका, त्यांना योग्य दिशेने घेऊन जायचं काम आपल्या सर्वांचं आहे आणि ते आपण कराल हा विश्वास मला या ठिकाणी आहे. आपण ते कराल. मग या ठिकाणी या तालुक्याचा आमदार म्हणून वल्लभशेठ बेनकेंनी ज्या पद्धतीने काम केलं, या ठिकाणी अतुलजी ज्या पद्धतीने काम करतायत किंवा शरदजी सोनवणेंनी माजी आमदार म्हणून जे काम केलं किंवा आता दादा खासदार नसताना सुद्धा त्यांनी जे पाच वर्ष जनतेत राहून दाखवलं की जनतेतलाच माणूस पाहिजे, आपलं दुःख हेरणारा माणूस पाहिजे, आपल्याला पडद्यावरचा नट नको, प्रत्यक्षात आपल्यासाठी झटणारा व्यक्तिमत्व पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी आपण सर्वजण माता भगिनी आलात, आपण सर्वांचे आशीर्वाद घेण्यासाठी दादा या ठिकाणी आलेत, आपल्या शुभेच्छा घेण्यासाठी आले. तरुणांनी, ज्येष्ठांनी, महिलांनी आणि सर्वांनी एका दिलाने एका मुखाने साथ द्यावी हे सांगण्यासाठी आम्ही सर्व आलो आहोत. आपल्या सर्वांनी ही साथ मोठ्या प्रमाणात मोठ्या मताधिक्याने द्याल हा विश्वास मला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.